स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ शहरात घरफोडी करण्यासाठी आलेल्या अज्ञात चोरट्याला चोरी करण्याआधीच नेरळ पोलिसांनी पकडले. त्यामुळे नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येऊन चोरीचा प्लॅन आखणं चोराला चांगलंच महागात पडलंय. दुसऱ्या घटनेत बाईक चोरी प्रकरणात नेरळ पोलिसांनी काही तासात चोराच्या गावातून मुसक्या आवळल्यात. त्यामुळे नेरळ पोलिसांच्या सतर्कतेमुळे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांचं या दमदार कामगिरीमुळे सर्वत्र कौतुक होत आहे. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आपल्या खास कौशल्यासाठी ओळखले जातात. आजवर अनेक गुन्हे उघडकीस आणून चोरांना पकडण्यात त्यांचा हातखंडा राहिलाय. त्यातच 2 दिवस आधी पोलीस ठाणे हद्दीत नेरळ परिसरात पहाटे 4च्या सुमारास घरफोडी करण्यासाठी आलेल्या चोरट्याला नेरळ पोलिसांनी नेरळ रेल्वे स्थानक परिसरात चोरी करण्याआधीच पकडले. सुरुवातीला पोलिसांना पाहून हा चोर वसंतबार येथे लपून बसला. पोलिसांना संशय आला असता या चोरट्याला शिताफीनं पकडण्यात आलं होतं. पोलिसांच्या चौकशीत या चोरट्याचं नाव आकाश अनंत गायकवाड समोर आले असून आकाश हा ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर नंबर 4 येथील वीर सावरकर रोड शिवसेना शाखेजवळ राहणारा असल्याचं सांगण्यात आलंय. आकाश गायकवाड याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात घरफोडीसारखे वेगवेगळे 13 गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. नेरळ पोलिसांची एक दमदार कामगिरी पुढे येत नाही, तेच आता दुसऱ्या घटनेत नेरळ पूर्व परिसरात फिर्यादी रवींद्र वसंत पादीर या तरुणाची यमाहा R15 ही दुचाकी दिवान पार्क सोसायटीच्या इमारतीखाली पार्क केली असता ती चोरीला गेली होती. 1,10,000 किमतीची ही महागडी मोटरसायकल चोरी गेल्याप्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात फिर्यादी रवींद्र पादीर यांच्या तक्रारीनंतर अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश भिवा मोरे हे करीत होते. सुरेश मोरे यांनी या प्रकरणाबाबत तांत्रिक आधार घेत आपल्या खबऱ्यांच्या माध्यमातून माहिती मिळवली असता कर्जत तालुक्यातील सराईवाडी येथील भूपेश धाऊ सराई या तरुणानं बाईक चोरल्याचं नाव समोर आलंय. नेरळ पोलिसांनी भूपेशचा शोध घेत कळंब कशेळे या राष्ट्रीय महामार्गावर येत असलेल्या पोस्ट सुगवे येथील सराईवाडीतून मोटरसायकल सहित आरोपी भूपेशला ताब्यात घेतलंय. भूपेशने ही पहिलीच चोरी केली असून त्यानं आपल्याच नातलगांच्या घरात पहिला डाव टाकला होता, परंतु वाईट गुन्ह्यात तो पोलिसांच्या तावडीत सापडला गेला. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात नेरळ पोलिसांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे सर्वप्रथम नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.